नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज बटाट्यांची उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून शेतकरी बांधवांना रोजच्या रोज शेतमालात होणारे बदल पाहायला मिळतील. तळेगाव बटाट्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणात आवक आज तळेगाव बटाट्यांसाठी झालेली पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या तळेगाव बटाट्यांसाठी साधारणतः सतरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला बटाट्यांची आवक पाहायला मिळते. तर हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः तेरा रुपयापासून आपल्याला बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार बटाट्यांच्या दरामध्ये आपल्याला चढ उतार कायम पाहायला मिळते. आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आपल्याला बटाट्यांची आवक पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता पंधरा रुपये किलो बटाटेसाठी दर या ठिकाणी आपल्याला या बटाट्यासाठी पाहायला मिळतात. क्वालिटी पाहू शकता, क्वालिटी जी आहे ते वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला वेगवेगळे दर पाहायला मिळतात. आवक जे आहे ते वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर या बटाट्यासाठी साधारणतः सोळा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते आपल्याला वेगवेगळे पाहायला मिळतात. त्याचबरोबर आवक आपल्याला आज मार्केटमध्ये थोडीफार वाढलेली पाहायला मिळते. त्याचमुळे दर जे आहे ते चढ उतार आपल्याला कायम दरामध्ये आपल्याला बदल पाहायला मिळते.